गुरुकृपा महिला गृह उद्योगाची 39वी शाखा उद्घाटन सोहळा संपन्न. या शाखेचे उद्घाटन संचालक लक्ष्मण बंडगर सर, संचालिका कविताताई बंडगर मॅडम, अमोल चौगले सर, सौ धनश्री चौगले व किशोर कोळी, सौ सारिका कोळी या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शक आदरणीय अमर शिंदे साहेब, विजय गायकवाड सर उपस्थित होते. अमर शिंदे व विजय गायकवाड सर, लक्ष्मण बंडगर सर व कविता शिंदे मॅडम या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सर्वप्रथम अमर शिंदे साहेब यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यानंतर आदरणीय लक्ष्मण बंडगर सरांनी गृह उद्योगाची भविष्यातील वाटचाल याबद्दल चर्चा करून महिलांना मार्गदर्शन केले. चंद्रकांत शिंदे यांनी गुरुकृपा महिला गृह उद्योगाची प्रस्तावना व उद्योगांकडून मिळणारे फायदे विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. विजय कांबळे सरांनी पॅकिंगबद्दल अत्यंत छान प्रकारे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात शिवाजी बोरकडे सर, कल्पना पांचाळ मॅडम, अमोल चौगले सर, अमोल कांबळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात असंख्य महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अमोल चौगले सर यांनी मानले.